परेड सावधान. भारत माता की, भारत माता की. एक साथ राज्यगीत के लिए तैयार, राज्यगीत शुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा तोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी.
परेड विश्राम. जय हिंद. झेंडावंदन. झेंडावंदन आपण झेंडा फडकावा असे मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद. परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत कर तैयार, राष्ट्रगीत शुरू कर.
Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जल.
एक साथ राष्ट्रध्वज के लिए सलामी देंगे. सलामी दो, एक, दो. एक साथ ध्वजगीत के लिए तैयार. ध्वजगीत शुरू कर.
झेंडा.
एक साथ राज्यगीत के लिए तैयार. राज्यगीत शुरू कर.
एक साथ संविधान के लिए तैयार, संविधान शुरू कर.
मी
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
वंदे
मातरम.
भारत माता की, परत एकदा भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
झाल्या.
भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि वर्धापन दिन आणि शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केलेला आहे. सर्व ग्रामस्थ, सर्व मुलं या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल शाळेच्या वतीने सर्वांना मी धन्यवाद देतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता इंस्टाग्रामवर पाठवशील ना?
इन्स्टा नाही, यूट्यूबला.
अरे ते घेत नाही, घेत नाही. असं काय म्हणत नाही. ए मंथन, इकडे मंथन.
आता कुठे जाणार आहे?
आता तिथे गावचं तिकडे करतात त्या ठिकाणी, नंतर ग्रामपंचायत.
गावाच्या इथे ना, ग्रामपंचायत ना.
जरा शाळेवेळेचं शूटिंग केलं तर बरं होईल, सर्व येऊन जातो.
हो हो हो, माझ्या चॅनल आहे ना तिथे,
हा, मग ते वरचं सर्व शूटिंग करा मग तसं.
त्यामुळे हां हां हो हो केला आहे आपल्या चॅनलवरती टाकलं आहे ना, आता टाकीन, लिंक पाठवतो यांना, माहिती आहे बहुतेक जणांना.
होय ना? हां हां हां, चालेल चालेल चालेल.
तर मंडळी, आता आपल्या मराठी शाळेचं शूटिंग वगैरे झालं आहे, थोडा लेट झाला यायला. म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या माझ्याकडून मंडळी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता जे आमच्या गावामध्ये ज्या आधीच्या ठिकाणी झेंडारोहण करायचे, म्हणजे तिथे साजरा करायचे, तिथे आता शाळेतून तिथे जाणार आहे, तिथून परत ग्रामपंचायतीचा झेंडा फडकवणार आहेत, म्हणजे प्रजासत्ताक करणार आहेत. तर मंडळी चला पाहूया. आता चालले सगळे शाळेतील पोरं. ही शाळा आहे आमची.
आलं आलं, झालं झालं.
काय
भारत माता की, भारत माता की.
चला चला, हा वाजवा.
चल जय
गुरुजी गुरुजी गुरुजी, गेट गेट ओढून गेले ते गुरुजी.
चला हा अहो, पाहिजे तसं झालं ना, लवकर येत होता. मग सुरुवात टाक ना, टाक टाक.
पुढून जाऊ ना.
परेड विश्राम. जय हिंद. आज प्रजासत्ताक निमि दिनानिमित्त ध्वजारोहण आप आपल्या हस्ते व्हावे असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद.
झेंडा झेंडा सावधान घ्या.
परेड सावधान.
राष्ट्रध्वज.
एक साथ, एक साथ राष्ट्रध्वज के लिए सलामी देंगे. सलामी दो, एक, दो, एक साथ. राष्ट्रगीत के राष्ट्रगीत के लिए तैयार. राष्ट्रगीत शुरू कर.
अधिनायक जय भारत भाग्य विधाता.
जय हे.
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल.
यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ ध्वजगीत के लिए तैयार, ध्वजगीत शुरू कर.
झंडा विश्व तिरंगा प्यारा,
झेंडा ऊंचा रहे
हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय
जय करके दिखलाए,
सबो
हे प्रणव पूर्ण हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. राज्य
एक साथ राज्यगीत के लिए तैयार, राज्यगीत शुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा
महाराष्ट्र
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टा यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत
भारत माता की भारत माता की भारत माता की.
आई वंदे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
विश्राम विश्राम विश्रामची ऑर्डर दिला ना?
कधी होणार?
नाही ना?
विचार.
परेड विश्राम.